मी पायात घातलेला आहे ते कोल्हापुरी पायतान. ह्याच कोल्हापुरी पायतानसाठी अनेक पर्यटक असतील, भाविक असतील आणि त्याचबरोबर कोल्हापूरकर हौसेने हे पायतान घेण्यासाठी कोल्हापूरच्या या चप्पल लाईन मध्ये येतात. आणि ह्याच चप्पल लाईन मध्ये तयार झालेला एक कोल्हापुरी पायतान आहे जे जगप्रसिद्ध ब्रँडने आहे आपल्या सोशल मीडियावरती चर्चा होताना त्याची दिसते. नेमकं काय प्रकरण आहे, का या कोल्हापुरी पायतानाची अशा चर्चा होऊ लागलेली आहे, त्या पाठीमागची कारण काय आहेत, कोल्हापूरच्या कारागिरांना अ, त्याची ओळख मिळवून देणार आहे कोल्हापुरी पायतान, त्याचा मोबदला व्यवस्थित मिळतो का, त्याची किंमत काय आणि ते कोल्हापुरी पायतान तयार करण्यासाठी नेमके किती कष्ट घ्यावे लागतात, या सगळ्याच विषयी आपण जाणून घेणार आहोत या स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Lokmatमध्ये. कोल्हापूरची ओळख म्हणजे कोल्हापुरी पायतान. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कोल्हापुरी पायतान तुम्हाला पाहायला मिळतात आणि ह्याच कोल्हापुरी पायतानची नेहमीच भुरळ आहे पर्यटकांना पडते. आणि हे कोल्हापुरी पायतान आता पुन्हा एकदा सोशल मीडियावरती चर्चेत आलंय. नुसतं चर्चेत आलेलं नाहीये तर चांगलाच वाद रंगलेला आपल्याला पाहायला मिळतोय. एका फॅशन ब्रँडने हे कोल्हापुरी पायतान वापरलं, मात्र तिथेच कुठेतरी एक गफलत झाली, कारण कोल्हापूरचं हे पायतान म्हणजेच भारतीयांची ओळख आणि ह्याच भारतीयांना तो सन्मान मिळालेला नाहीये आणि त्यामुळेच कोल्हापूरकरांसह राज्यात आज तीव्र प्रतिक्रिया उमटताना आपल्याला पाहायला मिळतात. कोल्हापूरकर आणि त्याचबरोबर विशेष करून कोल्हापुरी पायतान बनवणारे कारागीर या बाबतीत काय म्हणतायत, त्यांचं मत काय आहे? कोल्हापुरी पायतानला जीआय नामांकन मिळालेलं आहे. जीआय नामांकन मिळालेलं कोल्हापुरी पायतान जर जगप्रसिद्ध एका ब्रँडच्या नावाने जर प-, जे सोशल मीडियावरती व्हायरल होत असेल तर ते भारताचं नाव त्याला का देत नाहीयेत, ते कुठेतरी विसरलेत का? नेमकी सगळी घटना काय आहे, चला जाणून घेऊया. हेच आहे जे कोल्हापुरी पायतान ज्याची सोशल मीडियावरती चर्चा होते, अशाच पद्धतीचं ते पायतान आहे आणि त्याच विषयी आपण जाणून घेणार आहोत की नेमकी kolhapuri chappal अर्थात कोल्हापुरी पायतान हे बनवण्यासाठी साधारण किती दिवस लागतात, कलाकुसर त्याच्यामध्ये महत्वाची काय आणि ही कलाकुसर करण्यासाठी किती वेळ लागतो, कारागिरांना त्याचा योग्य तो मोबदला मिळतोय का? जीआय मानांकन मिळालेलं असलं तरी कोल्हापुरातील कारागीर आज कोल्हापुरी पायतान बनवताना खुश आहेत का, हे आपण त्यांच्याचकडनं जाणू.
हा, कोल्हापुरी चप्पलाचं म्हटलं तर का नाही, कोल्हापुरी हे आपली सहाशे वर्षापासून ही ब्रँड आपला चालत आलेला आहे आणि यामध्ये कारागीर मनपूर्वक सगळे काम करत आहेत, सगळे व्यवस्थित काम करत आहेत. याच्यावर शासनानं जी आर पण दिलेला आहे. आणि आज आम्ही सोशल मीडियावर एक बातमी बघितली, इटालियन दोन हजार सव्वीस फॅशन शोला एक लाख सोळा हजारची चप्पल लॉन्च झालेली आहे. ती चप्पल ही लॉन्च झालेली ही चप्पल आहे आणि ही चप्पल बनवायला साधारण या चप्पला बनवायच्या म्हटलं तर महिन्याला एक तीस चाळीस भर बनतात. याची साधारण हजारपासून ते पंधराशे दोन हजार जाई झाली किंमत. अशा या चपलेची ही जर तिथे त्यांनी जर ही एवढा जर ब्रँड घेऊन तिथे जर चपली विकल्या जात असेल तर आम्ही या चपलेचा काय विचार करायला पाहिजे, कारागीर आमचा कसा जगला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी ब्रँड केली चप्पल, ती ऍक्च्युली कोल्हापूरची ओरिजिनलच आहे आणि ते सगळं आपली कॉपी केलेली आहे. चामड्याची कॉपी, डिझाईनची कॉपी सगळी करून ती लॉन्च केलेली आहे चप्पल ती. आणि प्राडा कंपनीने ही त्याच्यात कुठला उल्लेख केलेला नाही की इंडियाची चप्पल आहे, ही कोल्हापुरात बनते, महाराष्ट्रात त्याला, असा कुठलाही ब्रँड नाही. डायरेक्ट तिने त्या आज एक चपला करतील, उद्या दहा करतील. त्यामुळे आमच्या धंद्यावरून आमचा ब्रँड घेऊन आमचे तुम्ही जर पैसे मिळवत असला तर आमच्या काय तर त्याचं प्रांतीय मान्यता काय तर हवी आहे ना. शासनावर पण आमच्या त्याच्या आवाज उठवला पाहिजे. म्हणणं एवढंच आहे की आमचा ब्रँड कोणी चोरू नये, त्याचं काय तर प्राधान्य आमच्या कोल्हापूर कारागिरापर्यंत पोहोचलं पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
नक्कीच गेल्या अनेक वर्षांपासून कोल्हापूरकरांसह राज्यभरामध्ये अनेक जण आहेत ही kolhapuri chappal वापरतात. kolhapuri chappal एक रुबाबदार असा अ, पेहराव देणारी अशी ही चप्पल आहे आणि आज अ, मोठमोठ्या कार्यक्रमांमध्ये देखील ही kolhapuri chappal अ, पायामध्ये परिधान केलेली आपण पाहतो. मात्र हीच kolhapuri chappal आहे जिला कोल्हापूरमध्ये खरेदी करण्यासाठी ग्राहक काही काळापुरताच येतो. म्हणजे ज्या वेळेला एखादा अ, उत्सव असेल, म्हणजे नवरात्रोत्सव असेल किंवा मग सुट्ट्यांचे दिवस, याच कालावधीमध्ये ही चप्पल खरेदी केली जात- जाते. मात्र ही चप्पल बनवण्यासाठी नेमका किती घाम गाळावा लागतो, कारागिरांना किती कष्ट करावे लागतात?
कारागिरांच्यावर ते करायला एक चप्पल एका व्यक्तीला करायला एक दोन दिवस दीड दिवस जातो. खरं त्या चप्पलचं मॅन्युफॅक्चरिंग कास्ट लेदर हे काय असेल त्याच्यावर त्याचा वर्क आणि दर असतो. तुम्ही तीच चप्पल जर तिने जे फॅशन शो मध्ये वापरल्यात, तुम्ही त्याच्या चप्पल मार्केटला, आमच्या कोल्हापुरी चप्पल मार्केटला आला तर तीच तुम्हाला हजार रुपये आणि बाराशे रुपये पर्यंत आरामात भेटून जाईल. तर तीच चप्पल जर तिने त्यानं online किंवा ते आता त्या हे केले त्याच्यावर जर लाख दीड लाख रुपयाला मिळत असेल तर आमच्या सामान्य दुकानातली येऊन जे कायम चप्पल जे वापरणाऱ्या चप्पला आहेत त्या त्यांनी सुद्धा डोक्याला हात लावून घेतील की एवढी साधी हजार बाराशे चप्पल जर लाख रुपये जर किंमत सांगत असतील तर ती चप्पल कोल्हापुरी म्हणायची का इतर म्हणायची? फक्त कोल्हापुरी नावाखाली साध्या रेक्झिन मधल्या चप्पला विकाल्यात का हे त्यांचं त्यांनाच माहित.
नक्कीच. मात्र अ, ही जी चप्पल आहे ती तयार करण्यासाठी एक विशिष्ट काळ लागतो, म्हणजे पूर्ण प्रोसेस याची काय असते ती थोडीशी आमच्या प्रेक्षकांना सांगा.
चप्पल तयार करायचं म्हणलं तर एक टॅनिंग म्हणून प्रोसेस असते. चप्पल चमडं ज्या वेळेला कच्चं चमडं ज्या वेळेला आमच्या हातात येतं त्याचं एक टॅनिंग म्हणून एक दहा ते पंधरा दिवस तर स- हिरड्याच्या सा- स- साली, चुना, पाणी ह्यात जे टॅनिंग केलं जातं. त्यानंतर चप्पल तयार करण्यासाठी चमड चमडा हातात येतं, ते दहा ते बारा दिवसानंतर हातात येतं. मग ते चप्पल चमडा हातात आल्यानंतर मग ते थोडंसं त्याचं आतली बाजू बडवून त्याचे साल काढून ते तयार करायला, एक चप्पल तयार करायला एक कमीत कमी दीड ते दोन दिवस जातो. मग ते तयार करून ते चप्पल थोडंसं पंधराशे रुपये, दोन हजार रुपयेपर्यंत आरामात भेटून जाते. जसं वर्क वाढेल तसं त्या पद्धतीनं त्याचा दर वाढवला जातो. तुम्हाला मार्केटला जास्तीत जास्त मॅक्झिमम दहा हजार ते बारा हजार रुपयेपर्यंतच्या चपला भेटून जातात. ते पण ती बारा हजार रुपयाची चप्पल आहे ती करायला कमीत कमी दहा ते बारा दिवस जातात. त्या पद्धतीने त्याचा दर लावला जातो. त्याचं ते पण हातानं काम केलं जातं. त्याच्यावर चमडी दागिने शिलाई असते, अं, वेण्या घातलेल्या असतात. त्या वेण्या ज्या घातलेल्या जातात, आमच्या ग्रामीण भागातल्या ज्या लेडीज असतात त्या हातानं वेणी घातली जातात आणि वर्क केला जातो. आता ते त्यांनी जे पायातल्या आम्हाला जर चप्पल बघितलो त्यावेळेला पहिल्यांदा हसू आलं, कारण ते जे चप्पल आहे ते मशीन कटिंग झालेलं आहे, पेस्टिंग आहे, पायाला फिटिंग नाही, काय नाही, कसे पाहिजे तसे त्या टाईपमध्ये आहे. दिसायला जरी kolhapuri chappal दिसत असेल, खरं ती ऍक्च्युअल original kolhapuri chappal नाही आहे. ब्रँड फक्त कोल्हापुरी चप्पलचा शेप वापरून तयार केलेली चप्पल आहे, चोरलेली. आमचं कोल्हापुरीचा पॅटर्न चोरलेली चप्पल आहे. आणि kolhapuri chappal एवढी भारीतली कायम जे वापरणारे असतात ते कधीच एवढ्या भारीतल्या चप्पला तुम्ही म्हणतील की आम्ही जास्तीत जास्त हजार, बाराशे, दोन हजार रुपयांच्या चप्पला घेतलेल्या आहेत आणि एवढा दर कसा काय?
नक्कीच. अ, तर कोल्हापूरमध्ये आपण पाहतोय की अ, तीव्र संताप आहे जो यावरती व्यक्त केला जातोय. अजून काही कारागीर आहेत, अजून काही जण आहेत ज्यांनी जीआय मानांकन मिळवण्यासाठी अ, लढा सुरू केलेला होता. कोल्हापुरी चप्पलला जीआय मानांकन कसं मिळालं याविषयी देखील आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत.
आम्ही कोल्हापुरी चप्पलबद्दल जवळजवळ कोल्हापुरी भौगोलिक भौगोलिक स्थान हे हे निश्चित करण्यासाठी जवळजवळ दहा वर्षे आम्ही लढा दिलेला आहे. अं, त्यानंतर आम्हाला जी आय नामांकन मिळालेलं आहे आणि आता कोणी उठून कुठेही कोल्हापुरी चप्पलच्या नाव काही विकत आहे. आणि अं, आता जे आहे अं, हे kolhapuri chappal आहे, हे फक्त कोल्हापुरामध्येच ओरिजिनल होतंय, बाहेर कुठेही बनत नाही.
कारागिरांना नेमका याचा मोबदला मिळतो का?
नाही, या या वैशिष्ट्य असं आहे की जे इथं ओरिजिनल कारागिरी बनवतात त्यांना त्याचा पाहिजे तेवढा मोबदला मिळतच नाही. हे सगळे डुप्लिकेट करून बाहेरल्या बाहेर चालू आहे विक्री.
kolhapuri chappal ही अ, कोल्हापूरसह इतर पर्यटक आहेत जे घेण्याकडे कल त्यांचा जास्त असतो, मात्र ही kolhapuri chappal बनवण्यासाठी अधिक वेळ लागतो, तर त्या प्रोसेस बद्दल काय सांगाल?
खरे खरे original kolhapuri chappal बनवायला असेल तर त्याला कमीत कमी चार ते पाच दिवस लागतात आणि डुप्लिकेट आपले पेस्टिंगचे वगैरे चिकटवायचे असेल तर त्याला आठवड्याला शंभर जोडी तयार होतात. पण खऱ्या कोल्हापुरीला आता कारागिरी कमी होत चाललेत आणि ते टिकवण्यासाठी सरकारने यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे.
नवी पिढी या
हा, नवी पिढी ये नाही झाली आता, इथे येतच नाही नवी पिढी, कारण का सगळं आता अं, हातावर काम असते, घाण लागते, म्हणून कोणी नवी पिढी तयार हो- होऊन झाले नाही. तर त्यांना नवीन पिढीला येण्यासाठी सरकारने काहीतरी पुढं पुढाकार घेतला पाहिजे.
Kolhapuri chappal बनवणारे कारागीर आज अनेक जण इथं आहेत. मात्र या कारागिरांना मोबदला काय मिळतो आणि त्यांचं मत काय आहे? कारण जागतिक स्तरावर पोहोचलेली ही कोल्हापुरी पायतान ही कोल्हापूरची खरी ओळख आहे आणि ह्याच ओळखीबाबत कारागिरांचं मत काय थोडक्यात जाणून घेऊया.
कोल्हापुरी म्हणजे आता जे जुना जो माणूस आहे ते आता म्हणजे जो कारागीर तो असा उरलेलाच नाही की आता आता ही नवीन पिढी काय पुढं करणार नाही, म्हणजे असं म्हणजे बाहेरच्या ह्याच्यात परदेशात ते असं शिकायला. हां, तरी पण फ चपला असं फास्ट हातावरती असं आम्ही बनवतो आणि हे करतोय. सगळ्या कारागिरांचा आणि ह्याच्यावर सगळ्या उदरनिर्वाह ह्याच्यावरच आहे काय. आणि ते म्हणजे ज्यांनी हे जे कुणी केलेलं आहे ते त्यांच्यावर पूर्ण कडक कारवाई व्हायला पाहिजे, शासनामार्फत किंवा ह्याच्यामार्फत अशी पूर्ण कडक कारवाई व्हायला पाहिजे, काहीतरी मग कुणाचा आवाज उठवला पाहिजे.
कोल्हापुरी पायतान म्हणजे कोल्हापूरकरांच्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचं, मात्र त्याचबरोबर पर्यटकांचा ओढा अधिक असतो कोल्हापुरी पायतान खरेदी करण्यात. आणि हेच कोल्हापुरी पायतान ज्या वेळेला जागतिक स्तरावरती झेप घेतं, मात्र त्यावेळेला चुकून कुठेतरी भारताचा उल्लेख राहून जातोय, भारताचा सन्मान केला राहून जातोय. आणि ह्याच वरती आहे कोल्हापुरी पायतान बनवणारे कारागीर असतील, kolhapuri chappal विक्रेते असतील, त्यांनी आपला संताप व्यक्त केलाय. सोशल मीडियावरती देखील खूप मोठ्या प्रमाणावरती या घटनेनंतर संताप व्यक्त केला जातोय, कारण कोल्हापूरची ओळख असलेलं हे कोल्हापुरी पायतान ज्याला जीआय मानांकन मिळवण्यासाठी तब्बल दहा वर्षांचा लढा द्यावा लागला आणि त्यानंतर त्याला जीआय मानांकन मिळालं. आणि तेच कोल्हापुरी पायतान जर त्याची कोणीतरी नकल करत असेल, त्याच पद्धतीने जर डुप्लिकेट बनवून जर ते वापरत असतील तर हे चुकीचं आहे आणि त्याचमुळे कोल्हापुरातील कारागिरांनी आपला रोष व्यक्त केला. तुमचं मत काय आहे या प्रकरणावरती आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याबरोबरच मी इथेच थांबते. Lokmatसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.